प्रणाम. कहो तुझे भूलो नहीं मेरे प्रियतम श्याम. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनो रघुबर बिमल जसु, जो दायक फलचार. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार, हरहु कलेश विकार. यैव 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 धावनिया कृपाळे, यैव यैव धावनिया. विलंब का वाया लाविला कृपाळे, विलंब का वाया लाविला कृपाळे. विठाबाई विश्वंभरे भवछेदके, कोठे गुंतली समाय विश्वव्यापके.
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 यैव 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 धावनिया कृपाळे, यैव यैव धावनिया.
यैव
कृपा विश्वात्मक भगवंताच्या चरणी सेवा समर्पित करण्यासाठी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय विश्वसंत महाराष्ट्र भूषण विश्वरत्न जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा हा चार चरणाचा अभंग असून महाराज या अभंगाद्वारे संताचे अंतरंग लक्षण सांगतात आणि संसारिकाला धन्यता देतात. पण का हो महाराज, संसारात धन्यता आहे का? पहिला प्रश्न. पण प्रश्न विचारायच्या अगोदर थोडासा परिहार, तो म्हणजे असा, कारण सालाबाद प्रमाणे आपला हा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. हे वर्ष किती आहे?
एकतीस हो.
एकतीसावं वर्ष आहे का? याच्यावरती तीस दिले म्हणजे एकतीस होतं का? बरं, मग आता एकतीस वर्ष म्हणल्यावर जवळजवळ आठत्रीस चोवीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस आणि पाच दोनशे पंचेचाळीस कीर्तन माझं आहे. दोनशे पंचेचाळीस कीर्तन या सप्त्यातलं माझं आहे महाराज. कारण हनुमंतरायाच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, तसेच गुणीजन मंडळीच्या सहकार्याने, गावकरी मंडळीच्या प्रयत्नाच्या पराकाष्ठेने आणि जी कार्यकर्ती मंडळी त्यांच्या श्रमदानाने चालू असला अखंड हरिनाम सप्ताह, यामध्ये ज्यांनी ज्यांचा ज्यांचा समजा सिंहाचा वाटा आहे, कारण आमचे जुनं खोड म्हणजे आमचे पांडुरंग महाराज, कारण बाबाचा विषय पहिलेपासून पारायणच आणि त्यानंतर तुम्हाला आज दूध दुग्ध शर्करा योग आहे. कारण आज आमचे महाराज आकाश महाराज सातेफळकर आंबोरे, कारण तुमच्या गावात मी आणला आहे, पण तो आतून फार बारीक असतात.
गेल्या वर्षी आलतो.
मी जवळजवळ झाले त्याला मी दोन हजार पाच ला सात आठ ला हा
गेल्या वर्षी चालते कीर्तन. गेल्या वर्षी.
दादा आलते, मी नव्हतो, त्यांचे मोठे बंधू.
बरं.
कारण महाराज, आणि इथं जे तुम्ही आता, कारण सर्व गावकरी मंडळीच्या वतीने ज्यांनी माझ्याकडे निमंत्रण दिलं, तुमच्या सर्वांच्या प्रेमास्तव, सर्वांच्या मार्गदर्शनाने ज्यांनी माझ्याकडे निमंत्रण दिलं ते म्हणजे तुमचे या गावचे सुपुत्र आमचे मारुतराव महाराज काळे, त्यांनी मला फोन केला. त्यानंतर देवराव पाटलांनी फोन केला. कारण सर्व गावाच्या वतीने, कारण एका म्हणता भले दुजा सहजच निघले, त्यामुळे तुमच्या सर्वांच्या वतीनं माझ्याकडे जे कार्यक्रम येण्याचं कारण तुमच्या प्रेमास्तव आणि तुम्ही जे इथं गुणवान मंडळी बोलावली, म्हणजे गुणवान वेगळे आणि गुणीजन वेगळे बरं का.
गुणवान कोणाला म्हणतात? ज्याला गुणाचा म्हणजे कुठं पताच नाही ते गुणवान, ज्याला गुणाची वानच ते गुणवान. आणि गुणीजन मंडळी म्हणजे सर्व गुण संपन्न. तशी गुणीजन मंडळी तुम्ही बोलावली, कारण एकपेक्षा एकापेक्षा एक आमचे सुभाष महाराज पुरकर, त्यांच्या साथीला जवळ आम्ही विश्वनाथ महाराज, त्यांच्या साथीला आमचे गणेश महाराज आमचे जुने मित्र, त्यानंतर बाबा ते बाबा विनेकरी बाबा, आणि आमचं जुनं खूर म्हणजे आमचे वस्ताद. आम्ही म्हणजे आम्ही तो हंड्रेड आहे त्याच्या मागे राहायचे भजन म्हणताना, अजून ते आम्ही म्हातारे झाले पण ते तसेच होते. आणि त्यानंतर हे सर्व मंडळी, आता हे सर्व अशोक महाराज, सर्व दगडू महाराज, चोपदार, सर्व सर्व एकूण सर्वांच्या वतीने. आणि माझ्या संघ जे आलेत ते आमचे कार्तिक महाराज, कारण भरत महाराज पठारे यांचे शिष्य, कारण ते सुद्धा आलेत. आणि वाजवणार बाबा खरंच बरं का, कारण वाजवणाराचं कुठं कळतंय, जशी सून सगळं घर जरी सा सारिवलं पण सासू आल्यावर चुलीपाशी उकरलं का ते सगळंच जाते. तसा गुणीजन कुठं कुठं लक्ष देत आहे, नेमका महाराजाचा शब्द खंडन थाप देणे त्याला खरी सुगरण म्हणतात, नाही तर महाराज बोलते दणके देतेच आहे, तसं नाही. कारण एकदम मापात लेकरू आहे, कारण सगळे आता, कारण आता टाइम माझ्याकडे नाही बरं का, तुमचा संकल्पित टाइम जवळजवळ साडेनऊ वाजलेत, आता नऊ चोवीस झाले. आता जे मापात बसल तेवढं आपण पाहू, कारण तुकाराम महाराज सगळा गाथा लिहून सगळं सांगून गेले, पण कोणी ऐकलं तर आपलं कोण ऐकणार आहे, फक्त आपल्या मापात जेवढे बसल तेवढं पाहू. विठाला. आणि त्यानंतर आमचे हरिपुरी महाराज आणि शिवपुरी महाराज त्यांचे प्रतिनिधी आलेत, आमचे केशव महाराज, शिवाजी भाऊ, त्यानंतर आमचे जगन भाऊ, सर्व. कारण आता आता बाहेर न बोलता आता आपल्या अभंगाकडे पाहून, कारण रात्र कमी सोंग जास्त नाही, त्या बारक्या ऑटो आणि ते बारकं ऑटो असते ना, पळतंय कमी आणि हलतंय जास्त, तसं नसावं, किंवा दळण कमी गाणे जास्त, तसं नाही. तसं आता जसे भगवंत बुद्धी देतील त्याप्रमाणे बोलण्याचा प्रयत्न करू. महाराज तुकाराम महाराज तू म्हणता संसारात धन्यता आहे, आणि संसारात जर धन्यता असेल तर आमच्याकडे जवळजवळ तुमचे दोन तीन उदाहरणं चांगलेच आहेत, सामान्याची नाही. कोण या चांगल्याची उदाहरणं? कारण नामदेवराय सांगतात, बाबा रे जर संसारात धन्यता असती तर संसार करिता देव ज्या सापडे, संसार करिता देव ज्या सापडे,
संसार करिता देव सापडे संसार करिता देव ज्या सापडे.
करिता झाले वेडे सनकादिक, करिता झाले वेडे सनकादिक, संसार करिता देव ज्या सापडे, संसार करिता देव ज्या सापडे.
संसार करिता सनकादिक कैसे झाले वेडे सनकादिक
झाले वेडे कृपा देव ज्या सापडे.
संसार सापडे संसार करिता देव ज्या सापडे.
महाराज तुम्ही धन्यता सांगता आणि असे मोठे गेले बरस. सनकादिक हे सामान्य होते का? कारण आपल्या वारकरी संप्रदायात पहिले संत म्हणजे सनकादिक. बरं, अधिकार त्यांच्या शापामुळं जे विजयाला तीन जन्म राक्षसाचे घ्यावं लागले. कशामुळं? कारण भगवंताच्या दर्शन जात होते, ते दर्शनाला जात असता असता त्यांना अडवलं कोण? जे विजयानं. कारण भागवत कथा चालूच आहे. आणि अडवल्यावर त्यांनी सांगितलं बाबा आम्हाला दर्शनाला जाऊ द्या. त्यांनी सांगितलं अजिबात नाही. त्यांनी सांगितलं जाऊ द्या. त्यांनी सांगितलं ना अजिबात नाही. त्यांनी सांगितलं बघा बरं आम्ही शाप देऊ. त्यांनी जरा थोडी टिंगल टवाळी केली, शाप तुमचा लागेल का? आता शाप कोणाचा लागत नाही. त्यांनी असा विचार केला. पण त्यांनी सांगितलं बा तुम्ही एक तर जाऊ द्या, नाही तर शापाला तयार व्हा. ते म्हणजे आम्ही काय करायचं का जा. त्यांनी शाप द्या जा म्हणजे बेटे हो तुम्ही राक्षस होता. पण त्याचा गणित नाही सांगितलं किती दिवस म्हणून नाही. त्यावेळेस ते लागले पाया पडाय कोणाच्या? जे विजय आपल्या आपला महाराजाच्या. कोण हे? जे विजय संकादिकाच्या पाया पडू लागले. बाबा एकदाची माफी करा. त्यांनी सांगितलं आता नाही, परत माघारी घेत नाही, आता नाही जमणार. मग भगवंत आले, भगवंतांनी विचार बाबा काय झालं? त्यांनी सांगितलं महाराज यांनी आम्हाला शाप दिला आणि आम्हाला राक्षस म्हणले होणार. महाराज म्हणजे भगवंता सांगितलं महाराज महाराज तुम्ही एक करा, कारण त्यांनी जरी शाप चुकले पण तुम्ही माफ करा. महाराज म्हणजे माफ व्हायचं कारणच नाही. महाराज काहीतरी मधला मार्ग काढा. तर मधला मार्ग काढा काय म्हणजे ते म्हणजे महाराज याला एकच मधला मार्ग आहे, जर याने कठोर भक्ती केली तर पाच जन्म राक्षसाची घ्यावं लागते, आणि जर याने कठोर विरोध केला तर तीन जन्म राक्षसाची घ्यावं लागते. कोणता करता? मग जे विजय काय सामान्य नव्हते, त्यांनी विचार केला आपण भक्ती जर केली तर कुठंतरी आपण कमी पडणार, आणि आपण जर समजा आपण जर विरोध करायचा म्हणलं तर आपण सक्सेस होऊ. आपलं उदाहरण मला सांगा, तुम्ही जर ठरवलं दिवसभर रान भिजवायचं पण कुठेतरी कोरडं राहीलच. आणि जर तुम्ही असं ठरवलं आपण आता वड्यालाच पाणी गेले पाहिजे, काय करायचं, फक्त बटन दाबून द्यायचं आणि घरी येऊन झोपायचं, आपच वड्यात पण जाते. तसं त्याने काय काय केलं, ते म्हणजे बरोबर, म्हणजे आपण कट्टर भक्ती कट्टर विरोधच करायचा. मग विरोध केला. महाराज तीन जन्म घेतले. कोणते? पहिला जन्म हिरण्याक्ष हिरण्यकश्यप, दुसरा जन्म रावण कुंभकर्ण, तिसरा जन्म शिशुपाल वक्रदंत. मग महाराज एवढा अधिकार असून त्यांना धन्यता मिळवता आली नाही. प्रश्न पहिला. दुसरा प्रश्न महाराज, दुसरे कोण? विठ्ठला. संसारी असता देव जरी भेटता, संसारी असता देव जरी भेटता,
संसारी असता देव जरी भेटता, संसारी असता देव जरी भेटता.
सुखदेव त्रासया जाता वना लागी, सुखदेव त्रासया जाता वना लागी, संसारी असता देव जरी भेटता, संसारी असता देव जरी भेटता.
देव जरी भेटता, संसारी असता देव जरी भेटता.
दुसरं उदाहरण दिलं शुकदेवाचं. बरं, शुकदेव सामान्य होते का? कारण शुकाचार्य जन्माला आले, गर्भाला आले तर महाराज ते बाहेर निघा तयार नव्हते, महाराज या तयार नव्हते. त्यावेळेस आई साहेब सुळजा मातेने सांगितलं की बाबा आता जवळजवळ बरेच दिवस झाले आणि तो बाहेर येत नाही, मला त्रास व्हायला, आता काय करू? त्यावेळेस व्यास महाराजांना सांगितलं, व्यास महाराजांना सांगितलं बाबा असं नाही बाळा, तो बाहेर ये. त्यांनी सांगितलं तुम्ही कोण या म्हणणार? मी तुमचा वडील आहे. म्हणजे वडील, पण तुम्ही काय? म्हणजे मी तुझ्या पाठीशी आहे. नाही म्हणजे मला संसाराची भीती वाटते, मी बाहेर येत नाही. त्यांनी सांगितलं मी तुझा वडील आहे, सांगतो बाहेर ये. त्याने सांगितलं बाबा तुम्हाला संसार सुटला नाही तर मला काय बाहेर म्हणता? त्यांनी सांगितलं, मग त्यांनी सांगितलं ज्याच्या संसार ताब्यात आहे त्याची माझी भेट घालून द्या. त्यांनी सांगितलं ठीक आहे. मग भगवंताचं प्रार्थना केली आणि भगवंता सांगितलं महाराज हा गर्भ बाहेर येत नाही म्हणते. त्या भगवंत आले आणि त्या गर्भाची भाषण केलं की बाबा तू बाहेर ये. त्याने सांगितलं मी बाहेर येणार नाही. का? त्याने सांगितलं मी खूप त्रास भोगला आहे आणि याच्या अगोदर जवळजवळ मी इतका त्रास भोगला, किती त्रास भोगला? त्यांनी सांगितलं बाबा पहिला जन्म मी शूद्र कुळात घेतला, त्यावेळेस मी बरेच काही त्रास भोगला, म्हणजे बरेच काही पाप केले. त्यानंतर दुसरा जन्म क्षत्रिय कुळात घेतला, त्यात मी बरेच पाप केले. त्यानंतर दुसरा वैश्य कुळात घेतला, त्यातही पाप झालं. चौथा जन्म मी घेतला ब्राह्मण कुळात आणि ब्राह्मण कुळात जन्म घेऊन मी जवळजवळ दोन लग्न केले आणि एका मंडळीचा मनासारखा वागलो, पण एका मंडळीचा इतका छळ केला आणि त्या छळाचे पापाचे पर्वत हे आकाशाला भिडले. आता मी बाहेर मुद्दाम येत नाही. त्यांनी सांगितलं बाहेर ये. त्यांचा तुम्ही कोण? मी देव. ते म्हणले मी तुम्हाला एक प्रश्न सांगेन, एक पेपर देतो केशवराव, आणि तो पेपर जर तुम्ही व्यवस्थित सोडवला तर तुम्हाला देव समजेल. ते म्हणजे काय पेपर आहे? त्यांनी सांगितलं मी गर्भात आहे, जवळजवळ मला आता बारा वर्षे व्हायले आणि मी या वयात बाहेर येत, माझ्या अंगावर बोट बोटभर चिरगुट नाही, मला गर्भात कोपिन द्या. आता गर्भात कोपिन कोणा कोणा आली? हनुमंतराय एक, शुकाचार्य गर्भात कोपिन दिली. त्यावेळेस महाराज ते बाहेर आले, पण असं अटेन्शन मध्ये नाही आले. कसे आले? बर पिढाला अटेन्शन मध्ये कसे? टेन्शन मध्ये. कापत कापत बाहेर आले, कापत कापत बाहेर आले, सागरीत पळून गेले रे,
सागरीत पळून गेले,
सागरीत पळून गेले रे.
सागरीत पळून गेले.
ऐक खेळिया तुला सांगतो ऐसे जाणून खेळ खेळी रे, ऐक खेळिया तुला सांगतो ऐसे जाणून खेळ खेळी रे.
ऐक घेरिया तुला सांगतो जाणून खेळ खेळी रे, ऐक घेरिया तुला सांगतो जाणून खेळी.
मोकळ्या मन प्रमाणे बरं, काही भ्यायचं काम नाही, आपण एकाग्रची. मी दुसऱ्या महाराजांना खुडीत नसतो भजनाला, कारण भजन हे केवढ्या महाराज असला याचे अलंकार असतात. आणि एक अपेक्षा तुम्हाला सांगतो बरं, हसण्याची अपेक्षा माझ्याकडून मुळीच करू नका.
कारण हसण्यासाठी कीर्तन नाही. आणि जर एखादा कीर्तनकार हसवीत असेल ते बेटा तमाशातलं चुकून येत आले. कारण एवढा तुम्ही जे खर्च करता, एवढा गाव बेजार होता हसण्यासाठी नाही, तुमच्या मोबाईल रोज कार्यक्रमात हसायचे. कारण येतं तुम्हाला बरं लागेल असं कीर्तन करायचं नाही, बरं होईल असं कीर्तन करायचं. कारण ही नारदाची गादी आहे आणि यावर जर तुमचे जर नाही तर कीर्तन काय आता धडापाठ केला कोणता, आई माझा मायेचा सागर, त्याची माय लोकांच्या रोजानं नाही तर मग बहिणीच्या घरी, आणि इथं आई माझी मायेचा सागर ते नको सांगू, तू कसा वागतो सांग. किंवा पवाडे म्हणायचं म्हणा ज्याला बनतं, पण हे स्टेज ते नाही, या स्टेजवर इतर गोष्टी नाही करा असे काही प्रमाणात, पण प्रमाणाकडे न जाता, कारण हे कीर्तन महिला मंडळी टिंगल टवाळी करणे आणि माणसं हसविणे यासाठी कीर्तन नाही. आणि ते जर कीर्तन करायचं असलं तर मग त्याला कीर्तनकार करायला पाहिजे. म्हशीकडा पोरगा माणसं हसवते, हसविणं हे कीर्तन करायचं कामच नाही. आणि जर कोणी विनोदाचार्य पदवी घेत असेल ना, ते बेटा तमाशात येत आले. विनोदाचार्य पदवी ही संप्रदायातली अजिबात नाही. कारण यात जे तुम्हाला जे जमल, प्रत्येकाला सगळा पाठा नाही, पण कारण जे असेल ते सात्विक गोष्टी सांगायच्या जे येतात ते, बाकी फार मोठा भारा बांधून माणसं हसविले म्हणजे काय फार झालं, दोन तारखी आगाव येतील, आणि तारखी नाही आगाव तर आपले कुठे जातील फाशी. तारखी वाढण्यासाठी कीर्तन करायचंच नाही. मग मला तुम्ही दोन उदाहरणं दिली, कापत कापत भाई ते नागवेच पळून गेले, बरं जाऊ द्या ते गेले ते गेले. दुसरं महाराज संसारे सुख जोडी तरी का सेविती गिरीकडे, राज टाकून गेले थोडे ते का वेडे म्हणावे. कोण गेले असे? गोपीचंदासारखे. बरं त्याची महाराज संपत्ती किती होती? कारण आपल्यावर नाही, त्याची संपत्ती मदालसा मातेने एकाच चरणात सांगितली बरं का. नको विठाला. अठरा भार वनस्पती फुले फळे मळाती.
अठरा भार वनस्पती फले फुले वळती.